श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या घराचा उंबरठा हा आपल्या घराचा केंद्रबिंदू मानला जातो. घरामध्ये ज्या काही चांगल्या वाईट शक्ती येतात तर त्या कुठून येत असतात, तर त्या आपल्या घरामध्ये उंबरठ्यावरनं येत असतात. त्यामुळे आपला उंबरठा नेहमी स्वच्छ ठेवणं, सुशोभित ठेवणं, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ज्या या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींना उंबरठ्याची पूजा करणं आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचं मानलं जातं. आणि अशाच पद्धतीचे काही उपाय देखील आपल्या आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जातात. तर उंबरठ्यावरती तुम्हाला ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे काय होईल तर एक रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य संपेल, घराची, पतीची, मुलांची जोरदार प्रगती होईल. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. 29 मार्च वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे शनी अमावस्या आणि 30 मार्चला असणार आहे गुढीपाडवा. शनिवारी ज्या वेळेस अमावस्या येते तेव्हा त्या अमावस्येला शनी अमावस्या या नावाने ओळखले जाते. शनी अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते आणि शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे असतात. तर आता हा जो उपाय आहे, एकतर तुम्ही शनी अमावस्येला म्हणजेच उद्या केला तरीही चालेल किंवा गुढीपाडव्याला केला तरीही चालेल. बघा, गुढीपाडवा जो असतो तर तो 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी पृथ्वी तलावरती सकारात्मक ऊर्जा ह्या सहस्रपटीने कार्यरत असतात आणि ह्या कार्यरत असलेल्या ऊर्जेचा फायदा हा आपल्याला होत असतो. त्यामुळे तुम्हाला हे जे उपाय आहे तर ते करत असताना मनामध्ये पूर्ण विश्वास, भक्ती ठेवून आपल्याला उपाय करायचे असतात. उंबरठ्यावरती दिवसभरामध्ये 7 वेळेस माता लक्ष्मी येत असतात असं आपल्याला विष्णू पुराणामध्ये लिहिलेलं आढळतं. आणि बघा, अमावस्या तिथीच्या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते पृथ्वी तलावरती आलेले असतात. त्यांच्यासाठी कोण किती उपाय करत आहे, सेवा करत आहे, कष्ट करत आहे हे संपूर्णपणे ते बघत असतात. त्यामुळे पितृदोषातून सुटका मिळवण्यासाठी, शनिदोष, राहू केतू दोष दूर होण्यासाठी, जीवनात सुख, शांती, समृद्धी येण्यासाठी आपल्या स्कंद पुराणामध्ये अमावस्येचे आणि गुढीपाडव्याचे काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात.
या दिवशी आपण पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने व्यक्तीला सर्व पापांपासून मुक्तता मिळत असते. त्याचबरोबर पितरांच्या नावाने काही दानधर्म केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दोषांचा देखील नायनाट होत असतो आणि त्याचबरोबर ज्या काही तुम्हाला अडचणी येत आहेत तर त्या सर्व अडचणी देखील दूर होत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये जो हा मी प्रभावी उपाय तुम्हाला सांगणार आहे, हा उपाय तुम्ही उद्या किंवा परवा म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. सकाळीच तुम्हाला उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या आयुष्याचं सोनं होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि आपल्या घराची, पतीची, मुलांची जोरदार प्रगती होईल. तर आता सकाळी उंबरठ्यावरती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. पहा, अमावस्या आणि गुढीपाडवा हा जो दिवस आहे या दिवसांमध्ये सकारात्मक ऊर्जा ह्या खूप सहस्रपटीने कार्यरत असतात. आपल्या धर्मशास्त्रामध्ये या तिथींना विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. तर आता काय करायचं आहे तुम्हाला बघा, तर सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्हाला उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी 4 वाजल्यापासून ते 5 ते 5:30 पर्यंतचा जो कालावधी असतो या कालावधीमध्ये तुम्ही सकाळी लवकर जर उठला तर अतिशय उत्तम, नाही तर मग तुम्ही रोजच्या वेळेमध्ये उठून सकाळी 10 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. बघा, सकाळी सकाळीच जर आपण लवकर हा उपाय केला तर ज्या पृथ्वी तलावरती यावेळेस सकाळी सूर्याची किरणं पडत असतात आणि जी सकारात्मक लहरी तयार झालेली असतात त्यावेळेस त्या लहरींचा फायदा देखील आपल्याला होत असतो. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे, आपली रोजची घरातील देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ह्या उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर उपाय करत असताना एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला हळद, मीठ आणि त्याचबरोबर थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. आपला जो उंबरठा असतो त्या उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला उंबरठ्यावरती आपल्या मुख्य दरवाजावरती हे जे पाणी आहे तर ते शिंपडायचं आहे. मिठामुळे नकारात्मक शक्ती नष्ट होईल आणि हळद आणि गोमूत्रामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असतात. त्यानंतर स्वच्छ या पाण्याने आपला उंबरठा धुवून पुसून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजा सुद्धा तुम्हाला व्यवस्थितपणे धुवून पुसून व्यवस्थित घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता आपल्याला आपल्या उपायाला सुरुवात करायची आहे. व्हिडिओ जर आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. सर्वात प्रथम एक बाऊल घ्या, त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद जी असते तर ती टाकायची आहे, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, थोडीशी चंदन पावडर असेल तर ती टाकायची आहे आणि याने तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती हळदीचं जे लेपन असतं तर ते द्यायचं आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हळद आणि कुंकू थोडंसं एकत्र करून त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि आपल्या उंबरट्यावरती तुम्हाला एक स्वास्तिक मधोमध काढायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावरती एक स्वास्तिक काढायचं आहे, किचनवरती एक स्वास्तिक काढायचं आहे आणि आपलं देवघर ज्या ठिकाणी असतं तर देवघराचा जो मागचा भाग असतो तर तिथे तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. त्या सर्व स्वास्तिकची तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करून घ्यायची आहे. कारण बघा, कोणत्याही शुभ कामाची ज्यावेळेस आपण सुरुवात करतो तर ती स्वास्तिकने करत असतो. आता त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या उपायासाठी एक छान दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा तुपाचाच असावा याची काळजी घ्या. नसेल तुमच्याकडे तूप तर मग तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला 2 लवंग आणि 2 वेलची घ्यायच्या आहे आणि उंबरट्यावरती जायचं आहे. एखादं छान लाल गुलाबाचं फूल असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता. आपल्याला आपल्या उंबरट्यावरती अष्टलक्ष्मीचं स्मरण करत करत तुम्हाला 8 जी टिंब असतात तर ते अष्टलक्ष्मीच्या नावाने त्या उंबरट्यावरती द्यायचे आहे. मधोमध दिले तरी चालेल किंवा उजव्या किंवा डाव्या साईडला व्यवस्थितपणे तुम्हाला जिथे योग्य वाटेल तिथे उंबरट्यावरती अष्टलक्ष्मीचं स्मरण करत करत तुम्हाला 8 टिंब जे आहे तर ती द्यायची आहे. पहिल्या लक्ष्मीचं नाव घ्यायचं, धनलक्ष्मी नमो नमः, पहिला टिंब द्यायचा किंवा एक रेष जरी उडली तरीही चालेल. इथे स्क्रीनशॉटमध्ये तुम्हाला दिसतच आहे. त्यानंतर धान्यलक्ष्मी नमो नमः, परत तुम्हाला एक रेष ओढायचा आहे किंवा एक तुम्ही टिंब द्यायचा आहे. असं तुम्हाला अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, विजयालक्ष्मी अशा पद्धतीने अष्टलक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. त्यानंतर त्या सर्व अष्टलक्ष्मीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा वाहून व्यवस्थितपणे पूजा करून घ्यायची आहे. जी 2 लवंग आणि 2 वेलची आपण घेतलेल्या होत्या तर त्या तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरनं 7 वेळेस उतरवायच्या आहे आणि जो दिवा आपण घेतलेला आहे तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहे. हा दिवा तुम्हाला जो आपण मध्यभागी स्वास्तिक काढलेलं होतं तर त्या स्वास्तिकवरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे, माझ्या जीवनातील जे काही दुःख, दोष, दारिद्र्य असेल तर ते संपून जाऊ द्या, तुझी कृपा सदैव या घरावरती आणि घरातील माणसांवरती असू दे, अशी प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.